प्रेक्षकांनो, आज अगदी मोस्ट अवेटिंग एपिसोड आहे ठरलं तर मग या मालिकेचा. तर सुरुवात तर त्यांनी अगदी दणकेबाज केली आहे. सायली अशा पद्धतीने हळुवारपणे या अर्जुनच्या समोर आली आहे. अहो मी इथे आहे, पण चालता चालता लुडकली आहे <laughs> हाय हिल्स असल्यामुळे. अर्जुन तिच्याकडे खालून वर बघायला लागतो. आता मात्र अर्जुनला कंट्रोल होईना आणि त्याने दरवाजा लावून घेतलाय. त्याचा गैरअर्थ काढू नका, <laughs> कोणी बघू नये ना सायलीला म्हणून. आता अर्जुन म्हणतो, हे काय अवतार केलाय तुम्ही? आणि शेवटी त्याचा तोल सुटलाच आणि तो <laughs> हसायला लागला मोठ्याने. आता मात्र सायलीला बिचारीला कसं तरी व्हायला लागलंय. सायली म्हणते, सर मी चांगली नाही दिसत आहे का? अर्जुन म्हणतो, तुम्ही हे जे काही घातलंय ना मिसेस सायली ते खूप कॉमेडी आहे. असं वाटतं जसं काही एखाद्या वॉटर बॉटलवर दुसरंच झाकण जबरदस्ती लावलं. खूपच कॉमेडी आहे हे. चालता चालता तुम्ही पडल्यासुद्धा. आता सायलीला रडू आलंय. ती सँडल्स काढते तिचे आणि म्हणते, मी कपडे बदलते. आणि मग अर्जुन हळुवारपणे तिचा हात धरतो आणि म्हणतो, मिसेस सायली. हा सीन त्यांनी खूप छान दाखवलाय. अर्जुन आणि सायली खूप वेळ एकमेकांकडे बघतात. मग अर्जुन सायलीला अगदी प्रेमाने म्हणतो, बसा तुम्ही खाली बसा बरं इथे. मला सांगा, हा ड्रेस, हे हाय हिल्स सँडल्स तुम्ही कुठून आणले आणि हा मेकअपसुद्धा? आता सायली हळूच म्हणते, मी विकत घेतलं सगळं. अर्जुनला नवल वाटते, काय तुम्ही या सगळ्या गोष्टींवर पैसे खर्च केले? सायली म्हणते, हो मी हे विकत घेतलं. आता अर्जुन म्हणतो, बापरे, म्हणजे या सगळ्या वस्तूंवर तुम्ही पैसे खर्च केले, म्हणजे I am sure दुकानामध्ये तुमच्या मनाची फाईट चालू असेल. मिसेस सायली हा ड्रेस नाही घ्यायचा विकत. दुसरं मन म्हणत असेल नाही घेऊन टाक सायली. दुसरं मन म्हणत असेल हा ड्रेस मला खूप आवडले. आणखीन म्हणत असेल दुसरं मन, हा ड्रेस नको घेऊ, पैसे खर्च करू नको, डिशूम. तेव्हा दुसरं मन म्हणत असेल नाही नाही मला हा ड्रेस खूप आवडलाय, डिशूम. असं काहीतरी तो तिला कॉमेडी करून दाखवतोय आणि म्हणतो, खरंच सांगा तुमच्या मनाची अशीच अवस्था झाली होती ना, तरी तुम्ही हे सगळं केलं, पण का केलं? सायली म्हणते, मला पण इतर मुलींसारखं मॉडर्न दिसायचं होतं, हल्लीच्या मुली असेच कपडे घालतात ना. आता हे ती रडत रडत बोलतीये. सायली म्हणते, मला हल्लीच्या मुलींसारखं चटपटीत दिसायचं होतं. अर्जुन म्हणतो, पण हे कशाला करायचं होतं तुम्हाला? सायली म्हणते, मला नाही ह्या सगळ्याची सवय नाही आहे, मला या सँडलमध्ये आणि या ड्रेसमध्ये धड चालता पण येत नव्हतं, म्हणून कदाचित मला शोभत नसेल हे. आता <laughs> अर्जुन तिला आणखीन चिडवतो आणि म्हणतो, शोभणं, अहो शोभणं लांबची गोष्ट आहे, तुम्ही ना ते स्कॅरक्रो असतो ना तशा दिसताय. ते असतात ना शेतामध्ये असे उभे ठेवतो आपण पक्ष्यांना उडवण्यासाठी, काय म्हणतात बरं मराठीतून त्याला? मग आता सायली हळूच म्हणते बुजगावणं. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, अगदी तशाच दिसताय तुम्ही, कॉमेडी आणि हॉरर अगदी एकत्र दिसताय तुम्ही. आता सायली पुन्हा रडायला लागते आणि उठून उभी राहते. आता अर्जुनला कळते की ही जरा जास्तीच दुःखी झाली आहे. मग सायली रडत रडत म्हणते, मला कळलंय, मी इतर मुलींसारखी मॉडर्न नाही राहू शकत. आता अर्जुन एवढं सुंदर उत्तर देतो सायलीला. तो सायलीला म्हणतोय, हीच गोष्ट तुम्हाला इतर मुलींपेक्षा अगदी वेगळं आणि स्पेशल बनवते. अर्जुन सायलीजवळ आलाय आणि तिला म्हणतोय, त्या मुली मॉड असतील तर असू देत, त्यांच्या ड्रेसिंग सेन्सचा आपण रिस्पेक्ट करूया, पण त्या कधी मिसेस सायली नाही होऊ शकत. त्या मुली लाखा लाखाचे ड्रेस घेतील, पण तुमच्यासारखी मिलियन डॉलर स्माईल कुठून आणतील बरं?
त्या मुली हाय हिल्स घेतील, पण तुमच्या डोळ्यातली चमक ती कुठून आणतील? सायली अर्जुनकडे अगदी भारावून बघते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अशीच तुम्ही जेव्हा अशी मान तिरकी करून बघत राहता ना माझ्याकडे, हा जो तुमचा इनोसन्स आहे ना तो कुठल्याच बुटीकमध्ये विकत नाही घेता येणार मिसेस सायली. तुमचा साधेपणा हाच तुमचा गोडवा आहे मिसेस सायली आणि तो तुम्हाला युनिक बनवतो. तुमच्यातली ही ब्युटी कुठून येते माहिती आहे तुम्हाला? तुम्ही स्वतःचा विचार न करता इतरांचा विचार करता ना, तिथूनच. स्वतःच्या माणसासाठी जीवाची पर्वा न करता जेव्हा फाईट करता ना तेव्हा तुम्ही जगातली सगळ्यात सुंदर मुलगी दिसता. तुमची ब्युटी हाय हिल्स आणि हे मेकअप ह्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून नाहीच आहे. तुमचं मन खूप प्युअर आहे. तुमच्यामधली ही प्युरिटी कधीच घालवू नका मिसेस सायली. आता सायलीला जरा रडू कोसळलाय. मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे भिंतीवर लावलेलं आर्टिफिशियल चित्र आणि नॅचरल ब्युटी या दोन्हींमध्ये जेवढा फरक आहे ना तेवढाच फरक तुमच्यात आणि इतर मुलींमध्ये आहे. अर्जुन सायलीचे डोळे पुसत असतो आणि तिला म्हणत असतो रडायचं नाही. आणि सायली आता तोच रुमाल घेऊन तिचं नाक पण पुसते. हा <laughs> असो. आता अर्जुन म्हणतो, तुम्ही किती स्टुपिड वागत होता मिसेस सायली, आठवतं तुम्हाला? मी तुम्हाला खरं सांगू, तुम्ही इतक्या गोड आहात ना मिसेस सायली की कोणीही तुमच्या प्रेमात पडेल. आता सायली आणि अर्जुन दोघं एकमेकांकडे सारखे बघतच असतात. म्हणजे सायलीला पण कदाचित वाटत असेल की हा प्रपोज करेल आपल्याला, पण तेवढ्यात त्याचा फोन येतो आणि मग सायली त्याला विचारते, आणि तुम्ही? अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? सायली म्हणते, काही नाही काही नाही. आणि मग अर्जुन विचार करतो, म्हणजे ह्यासुद्धा माझ्या प्रेमात पडल्यात आणि ह्या मला नक्की हे विचारतायत की मी त्यांच्या प्रेमात पडेल का? मिसेस सायली, हे तुम्हाला सगळं सांगायची हीच करेक्ट वेळ आहे. आणि आता अर्जुन सायली समोर येतो आणि म्हणतो, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. खरं तर मला हे कधीच सांगायचं होतं तुम्हाला आणि मी तसा प्रयत्न पण केला पण जमलंच नाही मला. आणि अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सायली तुम्ही माझं आयुष्य झालाय तो, तुमच्याशिवाय मी माझं आयुष्य इमॅजिनच करू शकत नाही. मला माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक क्षण तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. माझ्या आयुष्यातला प्रत्येक आनंदाचा क्षण मला तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचा आहे, कारण मी तुमच्या प्रेमात पडलो आहे Mrs Sayali, I love you असं म्हणून त्याने तिला प्रपोज केलं. आणि आता सायली एकदम अर्जुनला भानावर आणते, हात झटकते त्याचा आणि म्हणते, तुम्ही भानावर तर आहात ना अर्जुन सर? अहो हे असे विचार तुमच्या मनामध्ये येतात तरी कुठून? हे सगळं नातं आपलं फक्त एका कॉन्ट्रॅक्ट पुरतं आहे, एका कागदापुरतं आहे, हे विसरलात का तुम्ही? आता अर्जुन म्हणतो, आपण तर. सायली म्हणते, आपण तर काय आपण तर. आता तिने लगेच बॅग बिग घेतली आहे भरायला. अर्जुन म्हणतो, अहो मिसेस सायली ऐकून तरी घ्या, तुम्ही शांत राहा ना, हे सगळं का करताय तुम्ही? सायली म्हणते, आपण काय आपण आपण अग्निसमोर विधिवत लग्न केलं होतं हेच बोलायचं आहे ना तुम्हाला? हे सगळं आपण जगाला दाखवण्यासाठी केलं होतं आणि त्या क्षणी आपण घटस्फोटाच्या कागदावर देखील सह्या केल्या होत्या, हे विसरलात का तुम्ही अर्जुन सुभेदार? आणि ते घटस्फोटाचे कागद अजूनही आपल्याकडे आहेत, ते आपण कोर्टासमोर सादर केलेले नाही आहेत, त्यामुळे त्यातले सगळे नियम व्हॅलिड आहेत. आणि आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सगळ्या नियम अटी तुम्हीच टाकल्या होत्या ना, त्यातली एक महत्त्वाची अट मी तुम्हाला सांगते, ती पूर्ण ऐका. आपल्या या कॉन्ट्रॅक्टच्या दरम्यान आपल्यामध्ये झालेल्या लग्नाच्या गोष्टी आणि व्यवहार हे सगळे कागदापुरतेच मर्यादित असतील. आपल्यामध्ये प्रेम किंवा प्रेमाचे संबंध कधीच निर्माण होऊ शकणार नाहीत आणि त्यातली एकाने जरी चूक केली अशी तर हे कॉन्ट्रॅक्ट समोरची व्यक्ती संपलंय असं समजून ती निघून जाऊ शकते. आता कळलं का तुम्हाला? ऐकलं ना? आपण दोघेही या कॉन्ट्रॅक्टमध्ये अजून देखील बांधलेले आहोत, कारण ते घटस्फोटाचे पेपर आपल्याकडे अजूनही आहेत. आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडनं तर आता खूप मोठी चूक झालेली आहे. माझ्या प्रेमात पडून तुम्ही आपल्या कॉन्ट्रॅक्टचा भंग केलेला आहे. या परिस्थितीत मी आता इथे राहू शकत नाही, त्यामुळे आता मी इथून निघून जाणार. ते घटस्फोटाचे पेपर त्यावर एकदाची आपण आता तारीख टाकून देऊया आणि आता हे लग्न आपण कायद्याने संपवून टाकूयात. आता सायलीने तिचं सामान घेतलंय. आता हा अर्जुन तिला म्हणत असतो, ऐका ना मिसेस सायली, माझं प्लीज जाऊ नका ना, ऐका ना प्लीज, माझ्या फिलिंग्स आता या सगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या पलीकडे गेल्या आहेत, तो ऐकून तर घ्या ना माझं. सायली म्हणते, हे सगळं अपेक्षित नव्हतं मला तुमच्याकडनं, किती विश्वासाने मी इथे राहत होते तुमच्याबरोबर मधुभाऊंसाठी. आता मी इथे एक क्षणही राहू शकत नाही, आता मी या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून कायमची निघून चालली आहे. असं म्हणून सायलीने बॅग घेतली आणि तरातरा ती निघून गेली आणि अर्जुन तिच्या पाठीपाठी जातोय. आता प्रेक्षकांना तुम्हाला असं वाटलं असेल हेच झालंय, पण हे सगळं एक भयंकर स्वप्न आहे अर्जुनचं. खरं तर हे त्यांनी पुढे दाखवलंय, पण मी तुमची उत्सुकता जास्ती ताणून धरणार नाही. आपला एवढा डिसअपॉइंट करायची गरज नव्हती, खरं तर करून टाकलं असतं एकमेकांना प्रपोज तर काही बिघडलं असतं का? मालिका कशी वाढणार ना अजून. तर सायली त्याला आवाज देत असते, अहो अहो कसला विचार करताय, कुठे हरवलाय तुम्ही एवढं? तर आता सायलीने ड्रेस घातलाय, इथपर्यंत तर हे सगळं सत्य आहे, पण जेव्हा सायलीला अर्जुनने प्रपोज केलं ते सगळं पुन्हा स्वप्न आहे. आणि अर्जुन आता विचार करतोय, मी खूप घाई करतोय का? जोपर्यंत आम्ही घटस्फोटाचे पेपर सबमिट करत नाही तोपर्यंत आमचा कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड आहे आणि मी जर खरंच माझी इमोशन यांना सांगितलं तर ह्या निघून जातील घरातून. प्रेमात तर फक्त मीच पडलोय ना, त्या कुठे पडल्या आहेत? आता याला कळलं नाही का? ती आधी म्हटली ना तुम्ही सुद्धा, तरी पण ह्याला असं वाटलंय. आता काय बोलावं, असो. आता इकडे जेलमध्ये अण्णा वैतागलेला असतो, कारण त्याच्या बाजूचा कैदी चिकी चिकी बुबुम बुबुम असं ना वाजवत असतो गाणं. मग आता तिथे तो शेवाळे येतो, अण्णा त्या कैद्याला म्हणत असतो तुझं थोबाड फोडू का रे? तेवढ्यात तो शेवाळे येतो आणि अण्णाला पैसे देतो गपचूप आणि म्हणतो तुम्हाला जे करायचं ना ते मी ड्युटीवर असताना करा. मग अण्णा म्हणतो काही टेन्शन घेऊ नका तुम्ही शेवाळे साहेब, तुम्हाला मी प्रॉब्लेममध्ये येऊ देणार नाही आणि मी पण प्रॉब्लेममध्ये येणार नाही. मग आता शेवाळे तिथून जात असतो. अण्णा विचार करतो, साक्षी तू हे खूप चांगलं काम केलं आहेस, आता इथून मी सगळ्या जगाला नाचवेल. आता तेवढ्यात एक दुसरा हवालदार त्याला खटकवत म्हणजे हटकतो की काय रे शेवडे, तुझी ड्युटी संपली ना? तो म्हणतो हो हो निघालोच मी. आता इकडे सायली अर्जुनला भानावर आणते आणि म्हणते कसला विचार करताय तुम्ही एवढा? अर्जुन म्हणतो ते कामाचा विचार करतोय, मला फोन आला होता ना. सायली हळूच म्हणते अहो तुम्ही आज जे बोलला ना ते मी कायम लक्षात ठेवेल. आणि अर्जुन मनात म्हणतो आणि मी जे काही आज मनात बोलू शकलो नाही ना ते तुम्हाला कधीच कळणार नाही का मिसेस सायली? बिचारा अर्जुन मनातल्या भावना मनातच ठेवून तिथून निघून गेलाय. पण खरंच एवढं अवघड असतं का मनातल्या भावना समोरच्या व्यक्तीला न सांगणं? म्हणजे मनात विश्वास असला तर ह्या सगळ्या गोष्टी होतातच म्हणा. असो, आपण फक्त मालिकेपुरता विचार करावा असं मला वाटतंय. पण आता सायली मात्र अर्जुन गेल्यानंतर उड्या मारायला लागते. तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे, पण मी तुम्हाला छान सांगितलं आहे की नाही मग एखादा लाईक करायला प्लीज विसरू नका आणि ज्यांनी कोणी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
तर पुढे आपण बघणार आहोत, सायली पूर्णाजीला ड्रेसबद्दल मला माहिती नाही आहे असं उत्तर देते आणि मधुभाऊंना भेटायला गेली आणि त्यांना विचारतीये, मधुभाऊ माझ्या मैत्रिणीचा प्रश्न आहे, म्हणजे सतत एखाद्याबद्दल आपण विचार करणं, त्याच्यासाठी काहीही करायला तयार होणं, या अवस्थेला काय म्हणतात मधुभाऊ? मग मधुभाऊ म्हणतात, अगं या अवस्थेला प्रेम म्हणतात. तुझ्या मैत्रिणीची अवस्था पाहून असंच वाटतंय की ती कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे. पण काय गं सायली, तुला तर हे कळायला हवं, तू तर प्रेमविवाह केलायस ना. आता हे बोलताना मधुभाऊंच्या चेहऱ्यावर जरा शंका दिसतीये, त्यामुळे आता ही सायली मधुभाऊंना कॉन्ट्रॅक्टचं सत्य सांगते का असा जरा डाऊट मला येतोय. तर बघूयात पुढे काय काय घडतंय ते. पण आजच्या या गोड रिव्ह्यूसाठी एखादा लाईक आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.